रामकृष्ण हरी. नमस्कार. आज आपण एका वेगळ्याच विषयावरती बोलणार आहोत. तर निमित्त आहे आठ मार्च जागतिक महिला दिन. या दिनाची सुरुवात कधी झाली बरं? तर या दिवसाची खरी सुरुवात ही स्त्रियांच्या सामूहिक प्रयत्नांनी अमेरिकेत एकोणीसशे आठ साली आठ मार्च एकोणीसशे आठमध्ये न्यूयॉर्कमध्ये कपड्यांच्या कारखान्यात काम करत असलेल्या महिलांनी काम जास्त पण मजुरी कमी या कारणामुळे लढा पुकारला. स्त्रियांनी संघटित होऊन स्वतःचा अधिकार मागण्यासाठी केलेला संघर्ष हा जगाच्या इतिहासातील पहिला संघर्ष मानला जातो. त्यानंतर एकोणीसशे दहा साली सर्व महिला प्रतिनिधींसह कार्यकर्ती क्लारा जेठगी यांनी सुचवल्याप्रमाणे आठ मार्च या दिवसाला जागतिक महिला दिन म्हणून मान्यता मिळाली. तुझ्या उत्तुंग भरारीपुढे गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे. आठ मार्च जागतिक महिला दिन. आपण पाहतो की आज सर्वच ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्थांतर्फे शाळा, कॉलेजेस, विविध सोसायट्या अनेक कार्यक्रम आज राबविले जातात. महिला वर्गांसाठी तर आज खूपच मोठा उत्साहाचा आणि उत्सवाचा दिवस. बरं, त्यातमध्ये कार्यक्रम काय असतात? खेळ घेतात, मान्यवरांचं अध्यक्षीय भाषण होतं, स्त्रियांची स्तुती केली जाते, कुठे कुणी नाव उंचवलं, ह्या प्रमुख महिलेने येथे नाव उंचवलं. पण खरंच ह्या समाजामध्ये आठ तारखेपुरताच हा महिला दिन राहिला पाहिजे का? पन्नास टक्के आरक्षण देऊनसुद्धा आज महिला तेवढी सुरक्षित आहे का? भातुकलीच्या खेळामध्ये रंगवणारी, खोटाखोटात स्वयंपाक करून चिऊमाऊचा घास घराला भरवणारी ती चिमुकली बघता बघता फ्रॉकमधून परकर पोलक्यात येते. परकर पोलक्यामधून तिला साडीमध्ये यायला असा कितीसा वेळ लागतो. हे झालं जुन्या पिढीचं. परकर आणि पोलकं काय हे आत्ताच्या मुलींना समजणार नाही. परंतु लहानपणीच्या भातुकलीचा खेळ ती जेव्हा सत्यामध्ये खेळू लागते, यातील कोणी तिच्या कर्तृत्वाची भरारी भरारी घेतल्यावरती, आकाशाला गवसणी घातल्यावरती, जबाबदाऱ्या पार पाडताना आपले खांदे कधीच ताणाने झुकवत नाही, तर ताट मानेने जगते. आणि तिच्याच संस्कारात जोपासलेल्या संसारवेलीवरची सुखद फुले ही हे तिचं कर्तव्य असतं. ती कधी मुलगी, कधी बहीण, कधी पत्नी, कायम अशा अनेक नात्यांच्याच भूमिका पार पाडत असताना, कोणाकडूनही कसलीही अपेक्षा न करता जगत असताना तिचीही दखल घेतली जाते, तिच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडते किंवा तिच्या सगळ्या घराला तिचा अभिमान वाटतो.
पुढे का हा प्रश्न आता स्वतःलाच विचारा. सगळी नातीगोती जपता जपता ती स्वतःसाठी जगायचंच विसरते. स्वयंपाकाला आज संध्याकाळी भाजी काय करू, नंतर संध्याकाळी काय करू, ह्या प्रश्नापासून ते कुठली साडी घालू, कुठला कलर छान वाटेल, ह्या प्रश्नामध्येच तिचं आयुष्य जलद गतीनं संपत आहे. पण याकडे सुद्धा तिचं स्वतःचं लक्ष नाही. मुलं बाळं, घर दार, संसार सांभाळता सांभाळता डोक्यावर तिचे काळे मेहंदीचे पॅक लावता लावता ती स्वतःला विसरून चाललेली आहे. आता हे सगळं सगळ्या स्त्रियांच्या बाबतीत लागू होतं असं नाही. काही मनसोक्त जगणाऱ्या, स्वतःचे आयुष्य मी माझ्याच पद्धतीने जगणार अशा पण खूप साऱ्या स्त्रिया आहेत. पण त्यांनासुद्धा ह्या समाजातल्या स्त्रियांकडूनच बोल लावले जातात. तो विषय वेगळा. परंतु मला असं वाटतं की महिला दिन फक्त आठ मार्च या एकाच दिवशी साजरा न करता प्रत्येक महिलेने दररोज साजरा केला पाहिजे. फक्त स्वतःसाठी अर्धा तास देऊन, स्वतःचा छंद सो जोपासून. आता तुम्ही म्हणसाल की ह्या सोशल मीडियाच्या जमान्यात, रील्स, शॉर्ट व्हिडिओच्या जमान्यात हे काय भाषण देत बसली. पण हेही तितकंच खरं आहे की स्वतःसाठी वेळ द्या, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. कारण आत्ता आपण दोन तीन दिवसापूर्वीच एक न्यूज वाचली की प्रोफेसर असणाऱ्या महिलेचा कर्करोगाने मृत्यू झाला. मला तिचं नाव आठवत नाही आहे, परंतु तिने शेवटची पोस्ट जी सोशल मीडियावरती टाकली होती ती खूपच व्हायरल झाली आणि ती तुम्ही सगळ्यांनी वाचलीच असेल. मला ह्यातून एवढंच सांगू इच्छिते की नवरा, मुलं, बाळं, प्रॉपर्टी, संसार सगळं व्यवस्थित आहे आणि व्यवस्थितच राहणार. संसार कुठे पळून जाणार नाही. परंतु स्वतःसाठी स्वतःच्या आवडीनिवडी, छंद ह्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देऊन मनसोक्त आयुष्य जगलंच पाहिजे. जर भिंतीमध्ये भेग पडली तर पूर्ण भिंत पडेल, परंतु नात्यामध्ये जर भेग पडली तर तिथे भिंत उभं राहते. हेही तितकंच लक्षात ठेवून आपण प्रत्येक क्षणाकडे सकारात्मकतेने बघितलं पाहिजे. तिच्या साडीचा रंग असा होता, तिचे दागिने असे होते, ह्या गोष्टीतून आता खरंच जाणून बुजून दुर्लक्ष करून वर निघालं पाहिजे. आणि आपण म्हणतो ना की डबक्यातल्या बेडकाला बाहेरचं जगाचं अस्तित्व समजत नाही, तसं ह्या डबक्यामधून स्वतःमध्ये बदल घडवून आपण जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग हे संसारामध्ये नेहमीच पाहायला मिळतं. म्हणजे मला तर पावलोपावली असं जाणवतं की म्हणजे प्रत्येक माणसाचा प्रत्येक गोष्टीकडे दोन वेगवेगळ्या पद्धतीने बघणारे लोक असतात. म्हणजे दृष्टिकोन असतो, एक जीवन जगण्याचा वेगळा दृष्टिकोन असतो. आता आपण कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे आपल्याला ठरवून घेता आलं पाहिजे. वेदना सहन करत वेदना सहन करत असताना त्यात खचून जाऊन कोणी रडत बसत असेल, कोणी त्या सहन करून स्वतःला खंबीरपणे उभं करत असेल. आयुष्यात खरंच आनंद हवा असेल, सुखाचे क्षण जर अनुभवायचे असेल तर वेदनेच्या काळात स्वतःला बळकट करावंच लागेल. जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात, होई बळकट माझ्या मनारे तू धीट. डोळे असणं आणि दृष्टी असणं ह्यात खूप फरक आहे आणि तीच दृष्टी निर्मळ असली की जीवन स्वच्छ होतं आणि हीच दृष्टी तुमच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बनवते. आपण नेहमी सौंदर्याबद्दल म्हणजे बोलत असतो, सुरुवात तर डोळ्यापासूनच होते. आता ह्या पिढीमध्ये सौंदर्याच्या वेगवेगळ्या भाषा आहेत. आत्ताच्या तरुण मुलींना मला असं सांगावंसं वाटतं की स्वतःच्या सावलीवरती सुद्धा विश्वास ठेवू नका आणि आईवडिलांची मान खाली जाईल असं काहीही करू नका. भगवंताने काळा रंग धारण केला, त्याचं वर्णन गुणगान करताना संत म्हणतात, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिये. सुंदरता ठरते ती पाहणाऱ्याच्या दृष्टीतून, सुंदरता ठरते ती हृदयात असलेल्या भावातून, सुंदरता ठरते ते आपल्या सुंदर विचारातून. मग आत्ताचा माझा विचार ही खास तरुण मुलींसाठी आहे की आपण त्यांच्या वाढदिवसाला, ज्यांच्या घरी तरुण मुली आहेत त्यांच्या वाढदिवसाला ड्रेस नाही घेऊन दिला तरी चालेल, मोबाईल नाही घेऊन दिला तरी चालेल, पण त्यांच्या बुद्धीला चालना देणारं एखादं नवीन पुस्तक ज्याच्यातून सोळावं वरीस धोक्याचं नसून मोक्याचं आहे सांगणारं पुस्तक त्यांना भेट द्यावं. म्हणजे आजकालच्या पिढीचा ट्रेंड पाहता गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड ह्या गोष्टी खूप नगण्य झालेल्या आहेत. म्हणून मला सांगावंसं वाटतं की जागतिक महिला दिन आहे तर त्या दिवशी प्रत्येक आईने, प्रत्येक मुलीने स्वतःमध्ये बदल घडवून आणा. त्या एकाच दिवशी फक्त खेळामध्ये भाग घ्या, साडी, मिक्सर, कुकर, संसार उपयोगी बक्षिसं द्या आणि ती महिला खुश. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण माझी लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे, ती सक्षम बनण्याची. आता तुम्ही म्हणसाल लाडक्या बहिणीचा काय विषय, ह्यांना हप्ता भेटलेला दिसत नाही आहे, परंतु तसं काही नाही आहे. आपल्या संसारात, आपल्या मनात एखादं रितेपण जर आलं तर ते पैशाने, वस्तूंनी भरून नाही निघणार.
अंतरीची यात्रा, जो आनंद आहे अंतरीचा, तो बाहेरून जगाचा अनुभव घेऊनच भेटत असतो आणि आपण तो दररोज घेत असतो. म्हणून एका ठिकाणी शांत बसून चिंतन करून शरीर स्थिर राहावं म्हणून आनंदाने डोलत राहावं, यासाठी आपल्याला सगळ्यांना पाऊल उचलावं लागेल. मग आपल्याला आपल्यामधील कमतरतेचा आधी ध्यास घेतला पाहिजे. आपल्यामधील कुठला स्ट्रॉंग पॉईंट आहे, छंद काय आहे, एखादी खूप छान गोष्ट बाहेर काढण्याचा आवश्यक मार्ग आपण शोधला पाहिजे. छान गोष्टी बाहेर काढताना विश्वासाचं पाऊल उचलावं लागेल. आधी आपल्याला स्वतःवरती विश्वास ठेवला पाहिजे. म्हणजे ज्या काही बाह्य गोष्टी नकारात्मक प्रभाव आपल्या जीवनामध्ये टाकतात त्या कमी व्हायला सुरुवात होतील. भोगाच्या नादात आपण समृद्ध जीवनाला पारखं होऊ नये असं मला वाटतं. म्हणून जाताना अत्यंत एक कळकळीची एवढीच विनंती आहे की आपल्या माता भगिनींनी वयात आलेल्या मुलींना फक्त बाहेर जाताना कपाळावर टिकली आणि मनगटात जिजाऊ मातेचं बळ घेऊन जायला सांगा. येथेच थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.